राम राम पाहुण्यांनो, Aai Babanchi Tijoriमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या आजीला खूप झाडं लावायला आवडायची आणि त्यामध्ये ती फळांची झाडं, फुलं झाडं आणि काही भाज्यांची झाडं अशी लावत असे. आणि त्यामध्ये एक होता दुधी भोपळ्याचा वेल. आता दुधी भोपळा बऱ्याच लोकांना आवडत नाही, आम्हालाही आवडत नाही, परंतु दुधी भोपळ्याची भाजी इतकी छान बनवायची माझी आजी. त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी बनवून दाखवणार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून.
मी इथे मिक्सरचं भांडं घेत आहे आणि इथे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे. यासाठी 3 ते 4 पाकळ्या लसूणच्या टाकत आहे आणि अर्धा इंच बारीक चिरलेलं आलं टाकत आहे. त्यानंतर एक मिरची 2 तुकडे करून टाकणार आहे आणि याची आपण पेस्ट करून घेऊया. आणि यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, फक्त वाटून घ्यायचं आहे. थोडं जाडसर राहिलं तरी चालेल. पेस्ट तयार आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आणि मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून 10 मिनिटं पाण्यात भिजत ठेवली होती. आता आपण दुधी भोपळा आणि कांदा हे बारीक चिरून घेऊया. आता मी इथे दुधी भोपळ्याची साल काढून घेणार आहे आणि आता याला स्वच्छ धुवून याचे बारीक तुकडे करणार आहे. आणि कांदा पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचे जिरं टाकत आहे आणि यानंतर यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट जी केली होती ती टाकते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यानंतर थोडासा गुलाबी रंग आला की यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा पण गुलाबी रंग होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे यामध्ये. आणि भाजीमध्ये अजिबात पाणी वापरायचं नाहीये. ही भाजी वाफेवर केल्यावर खूप चविष्ट होते.
आता आपण कांदा गुलाबी रंगाचा झाल्यानंतर यामध्ये हळद टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते यामध्ये. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये बारीक चिरलेला भोपळा टाकून घेते. आता व्यवस्थित मिक्स करूया आणि याच्यावर 1 मिनिट झाकण ठेवूया, म्हणजे याला छान वाफ बसेल आणि भोपळा मऊसर होईल. 1 मिनिट झालेला आहे आणि झाकण काढल्यानंतर थोडंसं मऊसर झालेला आहे भोपळा. आता यामध्ये आपण मुगाची डाळ टाकूया 2 चमचे, जी मी भिजत घातली होती. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि परत एक 2 ते 3 मिनिटं आपण यावर झाकण ठेवून देऊया, म्हणजे ही भाजी वाफेवर छान शिजली जाईल. पाणी टाकल्यामुळे या भाजीची टेस्ट थोडी चेंज होऊ शकते, त्यामुळे पाण्याचा वापर करायचा नाहीये इथे. हीच तर या भाजीची खासियत आहे. ही भाजी वाफेवर इतकी छान चविष्ट होते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भाजी 2-3 वेळा चेक करायची आहे, भांड्याला लागलेली नाहीये ना हे बघायचं आहे आणि 2-3 वेळा हलवून घ्यायची याला व्यवस्थित. आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून थोडा वेळ 1-2 मिनिटं वाफ द्यायची आहे. आजी किती सोप्या पद्धतीने रेसिपीज बनवायची ना, आणि वाफेवरच्या भाज्या तर एवढ्या चविष्ट होतात ना, म्हणजे अगदी थोड्याशा साहित्यात पण इतक्या चविष्ट असतात त्या. आणि तुमच्यापर्यंत त्या रेसिपीज मला पोचवायला खूप आवडेल. त्यामुळे चॅनलला अजूनही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी खूप छान छान रेसिपीज आणणार आहे.
आता भाजीवर अजून एकदा झाकण ठेवूया आणि थोड्या वेळाने चेक करूया. हे बघा, भाजीला किती छान तेल सुटलेलं आहे आणि भाजी आपली तयार आहे. आता मी भाजी एकदा चेक करून बघते शिजले का. हे बघा, शिजलेली आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. आहा, काय भाजीचा सुवास येतोय. आता मी गॅस बंद करत आहे आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेते. चला आता जेवायला बसूया. मस्त गरमागरम तांदळाच्या 2 भाकऱ्या केलेल्या आहेत आणि दुधी भोपळ्याची भाजी आणि त्यासोबतच हिरवी मिरची. आ हा हा हा, काय मस्त सुवास येतोय आणि एवढी भूक लागली. तुम्ही पण नक्की बनवा आणि ट्राय करा आणि मला नक्की सांगा कशी झाली होती दुधी भोपळ्याची भाजी आणि तुम्हाला पण आवडते का हेही सांगा.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी Aai Babanchi Tijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.